नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण बघूया की Renkoमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड या ठिकाणी करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे मित्रांनो, Renko चार्ट आपण जेव्हा यूज करतो तेव्हा या ठिकाणी डिफॉल्ट जर सेटिंगचा इथे विचार केला तर इथे बघू शकता की तुम्ही डिफॉल्ट सेटिंग जर इथे आपण केले की अप्लाय फॉर डिफॉल्ट जर इथे आपण केलं तर या ठिकाणी ए टी आर हे चौदा येतं. ए टी आर चौदा म्हणजे ॲव्हरेज ट्रू रेंज असतं, जे की पाठीमागच्या चौदा दिवसाचं या ठिकाणी कॅल्क्युलेशन होऊन या ठिकाणी कॅन्डल तयार होत असतं, म्हणजे ॲव्हरेज कॅन्डल इथे तयार होत असतात. आता फिक्स नसतं की इथे ही कॅन्डल दहा पॉईंटची आहे की बारा पॉईंटची आहे की तेरा पॉईंटची आहे. इथे थोडंसं काय होतं की याच्यामध्ये थोडेसे चेंजेस होत जातात. आणि इथे बघता तुम्ही जे की एक कॅन्डल आहे इथे जवळपास सोळा पॉईंट चार पॉईंटची या ठिकाणी ए टी आर जे व्हॅल्यू आहे ह्याच्यामध्ये कॅन्डल तयार झालेली आहे. आणि sensex चा जो आहे आपण इथे काय करूया, या ठिकाणी sensex चा जो आहे इंडेक्सचा चार्ट इथे लावलेला आहे. आणि ह्या काल आपण लेवल ड्रॉ केल्या होत्या, तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला हा समजला असेल की या ठिकाणी आपण हे एक लेवल ड्रॉ केली होती मित्रांनो. इथनं जसा ब्रेकआउट झाला आणि एक रॅली इथे जबरदस्त भेटला भेटलेली आहे. म्हणजेच मित्रांनो जसं इथपर्यंत ही जी रॅली आहे जवळपास चारशे पॉईंटची रॅली ही आपण कॅप्चर करू शकतो, ते फक्त आणि फक्त Renko चार्टवरतीच या ठिकाणी आपण कॅप्चर करू शकतो. आता या ठिकाणी नॉर्मल कॅन्डल इथे आपण घेतलेली आहे. तर नॉर्मल कॅन्डलवरती जर इथे विचार केला आपण, या ठिकाणी काय झालं, या ठिकाणी लेवलचा इथे ब्रेक झाला. <clears throat> तुम्ही बघू शकताय जवळपास अकरा वाजता इथे ब्रेकआउट झाला, मार्केट साईडवेज राहिलं, अगेन या ठिकाणी रेंजमध्ये आलं, त्याच्यानंतर इथे ब्रेकआउट दिला, रिटेस्ट करून वरती गेलं. तेव्हा इथे आपण या रिटेस्टला किंवा याच्यावरती इथे ट्रेड घेऊ शकतो. त्याच्यानंतर बघता एक मुवमेंट भेटले आपल्याला, अगेन एक डाऊन इथे एक पुल बॅक आला. इथे जे आहे आपण नॉर्मल कॅन्डलस्टिकवरती इथे आपण या ठिकाणी बाहेर पडत असतो. पण Renkoवरती काय होतं, इथे जे आहे आपण थोडासा इथे आपण वेट करू शकतो आणि या ठिकाणी आपण थांबू शकतो. आता Renkoवरती जर या ठिकाणी बघितलं तर इथे आपण काय असतं मित्रांनो की या ठिकाणी जे आहे आपण बाहेर इथे पडत असतो. आता या ठिकाणी जे हे एक्सटेंड केलेलं आहे थोडंसं मी स्टॉप करतो आणि बघा आता या ठिकाणी जे आहे आपण काय करणार, ह्याच्यामध्ये बाहेर पडणार इथे. पण ह्याच ठिकाणी आपण जर Renko चार्ट यूज केला तर तुम्ही बघू शकताय की इथे मार्केटमध्ये काय झालं मित्रांनो, इथे एक पुल बॅक आला. इथे पुल बॅक आल्यानंतर इथे काय झालं, या ठिकाणी अगेन एक जे की मार्केट एक वरती गेलं. तर इथे आपल्याला कन्फर्मेशन इथे भेटतं की पहिल्याच कॅन्डलला इथे आपण बाहेर निघू शकतो. तर इथे त्याच्यासाठी आपल्याला काय यूज करायचं आहे, त्यासाठी आपल्याला यूज करायचं आहे सुपर ट्रेंड. आणि सुपर ट्रेंडमध्ये मित्रांनो या ठिकाणी काय राहणार आहे, सुपर ट्रेंडची जी सेटिंग आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे वन आणि टू पॉईंट वन ही जी सेटिंग आहे ही आपल्याला यूज करायची आहे. आणि त्याचबरोबर इथे म्हटलं तर आपण जे एक बेसिक सेटिंग जे आहे ते देखील यूज करू शकतो, पण आपण ही सेटिंग यूज करणार आहोत जे की आता आपण पाहिलेली आहे. तर याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, जेव्हा इथे आपल्याला बायचा सिग्नल भेटेल, बाय करायचा आहे, सेलचा सिग्नल भेटेल, आपल्याला सेल करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये इथे बघताय तुम्ही की नॉर्मल कॅन्डलस्टिकमध्ये इथे आपण जे आहे लगेच बाहेर पडलो असतो, पण जेव्हा इथे रेंकोवरती आपण ट्रेड करतो आपल्याला इथे सेल सिग्नल भेटला तर इथे आपण बाहेर निघू शकतो. आणि इथे जर सेलसाठी आपण प्लॅन केला आणि इथे बायचा सिग्नल दिला तर इथे आपला स्टॉप लॉस इथे जाणार आहे. ठीक आहे, तर हे असं होतं. आता इथेच जर तुम्ही विचार केला की या ठिकाणी डाऊनसाईडला जेव्हा इथे बायचा सिग्नल दिला, इथे जेव्हा इथे बायचा सिग्नल दिला मित्रांनो, तर या ठिकाणी जवळपास ही जी कॅन्डल आहे सत्तावीस तारखेची, या ठिकाणी बघताय तुम्ही बारा वाजून नऊ मिनिटाची कॅन्डलला इथे बायचा सिग्नल दिलेला आहे. आणि याच ठिकाणी नॉर्मल कॅन्डल जर इथे आपण केले, आता नॉर्मल कॅन्डलवरती सुपर ट्रेंड हा इथे जो आहे व्यवस्थित काम करत नाही, तर त्यासाठी आपण काय करूया की या ठिकाणी डाऊनसाईडला येऊया आणि आता जो सुपर ट्रेंड आपण लावलेला आहे तो काय करायचा इथे आपल्याला जो सुपर ट्रेंड आपण लावलेला आहे थोडंसं इथे बंद करूया आणि बघूया की कुठे, हे बघा एक्झॅक्ट जो आहे ना मित्रांनो बायचा सिग्नल कुठे भेटला आपल्याला, या ठिकाणी जे आहे बायचा सिग्नल भेटला. आता नॉर्मल कॅन्डलवरती जर या ठिकाणी आपण बाय केला असतं तर ह्याच्यावरती बाय केला असतं, म्हणजे जोपर्यंत या ठिकाणी हा हाय निघणार नाही, म्हणजे ऐंशी हजार ब्याण्णवच्या वरती आपण बाय केला असतं. पण रेंकोवरती जर आपण बायचा विचार केला तर या ठिकाणी ॲक्युरेट या ठिकाणी तुम्ही शंभर पॉईंटचं या ठिकाणी गॅप आहे, तर इथे आपल्याला शंभर पॉईंट अगोदर इथे आपल्याला बायचा सिग्नल भेटलेला आहे. आणि त्यानंतर रेंकोचा विचार केला आणि रेंकोवरनं जर रॅली बघितली तर जी की जवळपास बघताय तुम्ही दोनशे ऐंशी पॉईंटची रॅली या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर रेंकोवरती कन्वर्ट करूया आणि बघूया की किती पॉईंटची ही रॅली इथे आपल्याला पाहायला भेटलेली आहे, जे की जवळपास बघताय तुम्ही इथे जरी आपण एंट्री केली मित्रांनो आणि डाऊनसाईडला या ठिकाणी प्रिव्हियस कॅन्डलचा जो लो आहे तो आपण स्टॉप लॉस लावायचा असतो, जो की जवळपास इथे बत्तीस पॉईंटचा स्टॉप लॉस इथे आपल्याला पाहायला भेटतो. आणि बत्तीस पॉईंटवरती मित्रांनो जे की जवळपास तुम्ही बघू शकता की इथे आपण बाहेर पडलो, म्हणजे जवळपास दोनशे पॉईंट्स या ठिकाणी आपल्याला एक रॅली इथे पाहायला भेटलेली आहे. आता नॉर्मल आणि रँकोमध्ये काय फरक आहे तर इथे आता तुम्हाला लगेच समजून येईल की नॉर्मल आणि रँकोमध्ये काय फरक असतो. आता नॉर्मलमध्ये जर तुम्ही मित्रांनो इथे बायचा प्लॅन केला, इथे एक तुम्हाला मुवमेंट भेटली, इथे रेड कॅन्डल दिसली, इथे तुम्ही इथे लगेच या ठिकाणी एक्झिट मारणार आहात. पण रँकोवरती इथे तुम्ही होल्ड करू शकता, तुम्हाला थोडंसं इथे कॉन्फिडन्स येऊ शकतो की आपण या ठिकाणी लाँग रॅली इथे आपण कॅप्चर करू शकतो. तर जे मोठे मोठे मुवमेंट आहेत ते कॅप्चर करण्यासाठी आपल्याला रँकोच यूज करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रँकोमध्ये एकदम जबरदस्त आपण मोठी रेंज आहे ते कॅप्चर करू शकतो. हा याचा अतिशय महत्त्वाचा म्हणजे एक ॲडव्हान्टेज आहे. आणि ह्याचा डिसॲडव्हान्टेजचा जर इथे विचार केला तर ह्याच्यामध्ये मित्रांनो रँकोमध्ये जे आता हे गॅपअप आहे, ठीक आहे, हे बघा आता या ठिकाणी जे गॅपअप मार्केट झालं होतं, गॅप डाऊन मार्केट झालं होतं, तर ते जे आहे इथे कॅल्क्युलेट होत नाही. इथे गॅपअप मार्केट झालं तर ही जी आपल्याला मुवमेंट आहे ना ही इथे दिसणार नाही रँकोमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सॉरी दुसरी गोष्ट म्हणजे इथे हा मोठा असा गॅपअप झाला इथे, ही देखील आपल्याला रँकोमध्ये पकडता येणार नाही. रँकोमध्ये जे स्पाईक बसतात त्या इथे आपल्याला पाहायला भेटत नाहीत, पण या ठिकाणी एक मोठी रॅली जी आहे रँकोमध्ये इथे आपण कॅप्चर करू शकतो. या ठिकाणी बघता तुम्ही एक ट्रायंगल पॅटर्न होता, त्याचा ब्रेक झाला, रिटेस्ट केला आणि एक जबरदस्त मुवमेंट दिलेली आहे. आता उद्या देखील मित्रांनो या ठिकाणी तुम्ही Renko यूज करून बघू शकता की बाय सिग्नल कुठे भेटतो आणि सेल सिग्नल कुठे भेटतो. तर या ठिकाणी सुपर ट्रेंड जो आहे तो आपण रँकोवरती यूज करायचा आहे. रँकोवरती यूज केल्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो की इथे कशा पद्धतीने बायचा सिग्नल भेटलेला आहे, कुठे इथे जवळपास बारा वाजून नऊ मिनिटाला बायचा सिग्नल भेटलेला आहे. तर हे आपल्याला काय झालं की हे पहिलं कन्फर्मेशन झालं, ठीक आहे. ह्याच्याच बरोबर आपण दुसरं कन्फर्मेशन घेण्यासाठी देखील या ठिकाणी जो आहे सेकंड जो आहे सुपर ट्रेंड जो की जवळपास बघता तुम्ही वन आणि टू पॉईंट वन, ठीक आहे. मी सेटिंग देखील दाखवतो या ठिकाणी वन आणि टू पॉईंट वन. तर ही सेटिंग करून देखील तुम्ही एकदम व्यवस्थितपणे आपल्याला दोन कन्फर्मेशन इथे भेटलेले आहेत की आपण इथे बायसाठी जाऊ शकतो. तर इथे आपल्याला जरी आपण इथे ट्रॅप झालो तर इथे बाहेर लगेच आपल्याला निघायचं आहे, ठीक आहे. आता इथे सेलसाठी सिग्नल दिला, ठीक आहे, एक सेलसाठी सिग्नल भेटला, इथे दुसरा जो आहे सेलसाठी सिग्नल भेटलेला नाही. अगेन इथे बायचा सिग्नल भेटला, त्याच्यानंतर इथे बायचा भेटला नाही. तर अशा वेळेस आपण समजू शकतो की थोडंसं साईडवेज होत आहे मार्केट आणि इथे आपल्याला बायचा सिग्नल भेटला, एक ट्रेंड झाल्यानंतर इथे बघता तुम्ही सेलचा सिग्नल फर्स्ट भेटला, सेकंड नंतर इथे सेलचा सिग्नल भेटला, तर इथे आपण सेल करू शकतो. वरती कॅन्डल ज्या कॅन्डलनी सिग्नल दिलेला आहे त्याच कॅन्डलचा हाय जो इथे आपण स्टॉप लॉस लावला तर एक छानपैकी रॅली आपण इथे बघू शकतो की इथे आपण एंट्री केली आणि या ठिकाणी जो आहे आपण स्टॉप लॉस लावला, जो की जवळपास छत्तीस पॉईंटचा स्टॉप लॉस लागल्यानंतर आपल्याला टार्गेट जे आहे जवळपास ऐंशी पॉईंटचे इथे भेटलेला आहे, म्हणजे जवळपास वन is to to हे टार्गेट इथे सहज इथे पाहायला इथे भेटू शकतं. तर हे दोन कन्फर्मेशन आपल्यासमोर असतील तर आपण थोडंसं कॉन्फिडन्सने इथे ट्रेड घेऊ शकतो. इथे बायचा सिग्नल दिला, इथे आपण अर्ली एंट्री देखील करू शकतो. अर्ली एंट्री केल्यानंतर मित्रांनो जरी इथं अशा पद्धतीने सेलचा सिग्नल दिला तर इथे आपण कट करू शकतो पोझिशन. तर या ठिकाणी जवळपास तीस पॉईंटचा स्टॉप लॉसवरती मित्रांनो तुम्ही बघू शकता, जे की जवळपास मुवमेंट जे आहे एकशे चाळीस पॉईंट म्हणजेच जे की जवळपास तुम्ही बघू शकता इथपर्यंत एक शंभर पॉईंटची मुवमेंट तुम्ही इथे सहज या ठिकाणी कॅप्चर करू शकता. तर हे सुपर ट्रेंडच्या आधारे तुम्ही मार्केटमध्ये इथे व्यवस्थितपणे ट्रेड करू शकता मित्रांनो. एक छानपैकी जी रॅली आहे ना ती रॅली आपण इथे कॅप्चर करू शकतो. तर आता आज आपण बघितलं आहे की इथं जे ॲटो जे आहे ॲटो काय ॲव्हरेज ट्रू रेंज ही ही आपण बघितलेली आहे, प्रत्येक ठिकाणी वेगळी असते. आता आपण sensex मध्ये यूज केलं तर इथे आपण एखादा स्टॉक घेऊया. चला की बाबा इथे अदानीचा एखादा कुठला तरी आपण जो येईल तो घेऊया. ठीक आहे, अदानी पॉवर आलेला आहे. ठीक आहे, अदानी पॉवरला आपण आता क्लिक करूया आणि अदानी पॉवरचा जो आहे ते आपण स्टॉकचा हा ओपन करून बघूया की प्रत्येक ठिकाणी कॅन्डलचं इथे मेजरमेंट जे आहे वेगळं असतं. आता sensex मध्ये बघितलं तर ते सोळा पॉईंट समथिंग होतं, आता ह्याच्यामध्ये किती आहे ए टी आर ॲटोमॅटिक हे कॅल्क्युलेट होतं इथे एक पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे एका कॅन्डलची जी इथे रेंज आहे, जी लेंथ आहे ती एक पॉईंट पंच्याहत्तर पॉईंटची या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. आणि ह्याच्यामध्ये देखील बघता मित्रांनो की इथे बायचा सिग्नल दिला, इथे आपण अर्ली एंट्री करू शकतो, इथे स्टॉप लॉस राहील. अगेन बायचा सिग्नल दिला, त्याच्यानंतर बघताय तुम्ही इथे सेलचा सिग्नल दिला, अगेन इथे जर सेलचा सिग्नल दिला असता तर या ठिकाणी पोझिशन आपल्याला कट करावीच लागली असते. पण इथे काय झालं, बायचा सिग्नल दिला तर ही रॅली आपण इथे कॅप्चर करू शकतो. म्हणजेच आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर इथे देखील जवळपास बाराच्या दरम्यान इथे एक रॅली झालेली आहे. इथे जरी आपण एक बाय प्लॅन केला, ठीक आहे, वरती स्टॉप लॉस आपला काय झाला, ज्या कॅन्डलने बायचा सिग्नल दिला आहे त्याचा प्रिव्हियस जो लो आहे कॅन्डलचा तो आपला स्टॉप लॉस राहणार आहे आणि वरती मार्केट जिथपर्यंत आपल्याला घेऊन जाते तिथपर्यंत आपल्याला इथे जायचं आहे. ठीक आहे, मार्केटने इथपर्यंत घेऊन आलं, इथे रेड कॅन्डल तयार झाली, इथे थोडं साईडवेज झालं, इथे आपण बाहेर निघू शकतो. म्हणजेच जवळपास मित्रांनो इथे तुमचा स्टॉप लॉस हा पाच म्हणजे साडेपाच म्हणजे सहा पॉईंटचा स्टॉप लॉस म्हणजे वन पर्सेंटेजचा जो आहे तुमचा इथे स्टॉप लॉस राहणार आहे. आणि त्याच्या वन पर्सेंटेजच्या वरती म्हणजे तुमचं वन is to four म्हणजे जवळपास पंचवीस पॉईंट म्हणजे पाच पर्सेंटेज या ठिकाणी प्रॉफिट इथे आपण बघू शकतो. तर ही मोठी रॅली कॅप्चर करण्यासाठी आपल्याला रँकोचाच इथे वापर करायचा आहे. तर आता आज आपण ए टी आरचं बघितलं, तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी जे आहे ट्रेडिशनल हे आपण इथे यूज करून बघूया की कशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो. हे सर्व मित्रांनो व्यवस्थितपणे तुम्हाला सांगितल्यानंतर आपण इथे लाईव्हमध्ये देखील या ठिकाणी दाखवणार आहोत की कशा पद्धतीने ट्रेड करायचा आणि त्यानुसार इथे आपण मार्केटमध्ये जे आहे छोटे छोटे पॉईंट कमीत कमी मित्रांनो sensex मध्ये जर विचार केला तर शंभर पॉईंट हे सहज आपण इथे कॅप्चर करू शकतो. स्टॉकमध्ये जे आहे जवळपास पन्नास पॉईंट हे सहज इथे आपण कॅप्चर करू शकतो. तर आता हे हे छोटे पॉईंट नाही, ते खूप मोठे पॉईंट आहे. तर हे आपण कॅप्चर करायची जी कॅपॅसिटी आहे, जी पॉवर आहे ती फक्त Renkoमध्ये आहे. तर आपण आता Renko इथे सुरुवात करत आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपले जे टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावरती देखील तुम्ही या ठिकाणी नक्कीच जॉईंट व्हा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.